यो, काय public, welcome back to Aadvat YouTube channel. आज आपण शहराच्या किलबिलाटापासून दूर एका अशा सफरीवर निघालोय जिथे फक्त मी, माझी लाडकी रॉयल एनफिल्ड क्लासिक 350 आणि निसर्ग असणार आहे. आजचा आपला प्लान आहे बदलापूर ते बारवी नदी. अंतर जास्त नाहीये, पण ऐकलंय की रस्ते म्हणजे चंद्रावर उतरल्याचा फील देतात. तर बघूया आपली कंबर किती मजबूत आहे आणि गुगल मॅप्स आपल्याला नदीतच घेऊन जातो की नदीपर्यंत. चला, let's go. तर मित्रांनो, प्रवासाचा पहिला टप्पा म्हणजे बदलापूर शहरातून बाहेर पडणे. हे एखाद्या व्हिडिओ गेमच्या एक्सपर्ट लेवलसारखं आहे. कुठून कोण मध्ये येईल काही सांगता येत नाही. <laughs> बघितलं, इथे रस्त्यावर गाडी चालवण्यासाठी स्किल नाही तर नशीब लागतं. पण खरी मजा तर पुढे, जिथे रस्ता मोकळा आणि हवा शुद्ध असेल, अशी आशा करूया. शहराची गर्दी मागे सुटली आणि आता फक्त शांतता. वाह, काय व्ह्यू आहे यार! हवा पण किती फ्रेश आहे. मुंबई पुण्यात ही हवा विकत पण नाही मिळणार.
दोन्ही बाजूला हिरवाई आणि मध्येच पसरलेला हा लांबच लांब रोड. मन अगदी प्रसन्न होतंय. थोडा पुढे गेलो की रस्त्याच्या कडेला गाव लागतं. त्या गावातली घरं, आहाहा, काय सांगू तुम्हाला. लहान लहान, रंगीत, साधी, पण खूप सुंदर. असं वाटतंय जणू प्रत्येक घराची स्वतःची एक कहाणी आहे. समोर अंगणात झाडं, दारात बसलेले आजी आजोबा आणि मुलं खेळताना दिसतायत. आणि हा प्रवास फक्त रस्त्याचा नाहीये, तर गावांच्या आठवणींचा, साधेपणाचा आणि त्या निरागस सौंदर्याचा आहे. खरंच, बाईकवरून जाताना असे क्षण टिपायला वेगळाच आनंद मिळतो.
Wow, just look at this place. काय शांतता आहे इथे. शहरातला सगळा स्ट्रेस, सगळा थकवा इथे आल्यावर कुठल्या कुठे पळून जातो.
हा क्षण फक्त तुमच्यासाठी आहे. तुम्ही तुमच्या कामातून, अभ्यासातून थोडा ब्रेक घेऊन इथे येऊ शकता. इथली शांतता तुम्हाला नक्कीच नवीन ऊर्जा देईल. तुमच्या मित्रांसोबत किंवा एकट्याने येऊन इथे थोडा वेळ घालवा. विश्वास ठेवा, हा वेळ तुमच्यासाठी खूप खास असेल.
तर मित्रांनो, कशी वाटली आजची आपली बदलापूर ते बारवी सफर? खड्डे होते, दणके होते, पण हा जो शेवटचा व्ह्यू मिळाला ना, त्यासाठी सगळं माफ. Sometimes the bumpiest rides lead to the most beautiful destinations. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक बटन तोडून टाका, तुमच्या बायकर मित्रांसोबत शेअर करा आणि हो, कॉमेंटमध्ये नक्की सांगा की पुढची राईड आपण कुठे करायची आहे. तोपर्यंत हेल्मेट घाला, सुरक्षित राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं, फिरत राहा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. चाओ.